हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे मनापासून स्वागत करते. जवळजवळ तब्बल 9 ते 10 दिवसांनी व्हिडिओ टाकत आहे आणि त्याचं जे कारण आहे ते मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सानवीची आहे ना फर्स्ट टर्म एक्झाम चालू होत आहे आणि माझ्यासाठी आहे ना मुलांच्या ज्या गोष्टी असतात ना त्या खूप प्रायोरिटीवर असतात. मग तो अभ्यास असू दे, त्यांच्या तब्येती असू दे आणि त्याच्यानंतरच बाकीच्या सगळ्या गोष्टी. तर त्याच्यामुळे ना मी व्हिडिओला गॅप टाकला होता. म्हटलं की व्हिडिओ हा बनवायचाच नाही, पूर्णतः वेळ तिला जेवढे काही तिचे 8-10 पेपर होते त्यासाठी मी पूर्ण वेळ तिच्यासोबत होते. कारण तिला जरी अभ्यासामध्ये ती स्वतः हुशार असेल पण तरी पण आपण तिथं बसून त्यांना थोडंफार एक्सप्लेन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मला असं वाटतं एका आईला आपल्या मुलांकडे सर्वात जास्त प्रायोरिटीवर लक्ष देणं महत्त्वाचं आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी नंतर येतात. तर त्या हिशोबाने ना मी आता गणपतीची सुद्धा तयारी आहे ना मागे ठेवली होती. म्हणलं की जे होईल ते होईल, लास्ट मोमेंटला आपण जसा वेळ मिळेल तसं थोडं थोडं करूयात. आणि स्वच्छता करायची घराची बाकी होती, थोडंफार झाडून झटकून घेतलं होतं अगोदर पण म्हणजे फॅन वगैरे क्लिनिंग हे त्या सगळ्या गोष्टी. पण मेन म्हणजे हॉलमध्ये आपण गणपती बसवतो, तर त्याच्यामुळे मला हॉल आहे ना पूर्ण डीप क्लीन करायचा होता. बाकीचं जे आहे किचन, बेडरूम आत्ता मला सध्याला काहीच जमणार नव्हतं आणि माझ्याकडे ज्या ताई येतात कामाला तर त्यांनासुद्धा वेळ नव्हता. तर मी म्हटलं की आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या आपण दिवाळीत करूया, कारण तेव्हा सानवीची परीक्षा नसणार आहे. आणि आता कसं सगळंच एकत्र तोंडावर होतं, सानवीची परीक्षा होती, नंतर हे गणपतीचं सगळं, मग कुठं आपण अभ्यास वगैरे ते सगळं सोडून ते घरातला पसारा काढायचा. त्याच्यामुळे म्हटलं नकोच, आपण जे काय आहे ते दिवाळीमध्ये डीप क्लिनिंग करूयात. आत्ता फक्त आपण हॉलचं व्यवस्थित क्लिनिंग करून घेऊया. तर अगस्त्यला मी दिलं त्याच्या पप्पांजवळ आणि त्याच्यानंतर मग मी क्लिनिंगला लागले, कारण अगस्त्य आहे ना अजिबात काहीच साफसफाई करून देत नाही. त्याला झाडू हवा असतो, मध्ये मध्ये धूळ असते, कचरा असते, त्याच्यामध्ये त्याला नाचायचं असतं, असे भरपूर उपद्व्याप तो करत असतो. तर त्याच्यामुळे ना त्याच्या वडिलांनी त्याला घेतलं, हँडल केलं. जोपर्यंत मी क्लिनिंग करत होते तोपर्यंत त्यांनी खेळवलं आणि हे सगळं पूर्ण क्लिनिंग मी करून घेतलं. आता माझं आहे ना मेन म्हणजे हॉलमध्ये जास्त तसं सामान नाही आहे, फक्त हे TV unit सर्वात मोठं ज्याचं जास्त मला क्लिनिंग करावं लागतं, ते दर संडेला वगैरे जसं मला वेळ मिळेल तसं मी करत असते. आणि बाकी काय फक्त टेबल चेअर आहे तेवढंच, आणि आता नवीन आलेला हा फिश टँक आहे. बाकी असं जास्त मेजर असं नाही आहे हॉलमध्ये. आणि मग त्याच्यामुळे मी काय केलं, फक्त तेवढं जे TV unit आहे ना ते एकदम चांगलं डीप क्लीन वगैरे करून घेतलं. वरची जी बाजू आहे ना, ही जी सिंगल फळी दिसते तुम्हाला, तिथं खूप जास्त धूळ बसते, तर त्याच्यामुळे मी तिथे ना असे पेपर टाकून ठेवलेले आहे. तर चिकट वगैरे होतं ना, कारण जास्त पण धूळ बऱ्याच दिवस साठून राहिली तिथं, तर त्याच्यामुळे पेपर कसे काढून टाकून देता येतात आणि मग नंतर फक्त ओल्या कापडाने पुसून जरी घेतलं ना तरी छान होतं. पूर्ण वॉटरप्रूफ आहे हा TV unit माझा, तर त्याच्यामुळे ओल्या कापडाने पुसलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त जो TV आहे ना मेन, तो मी कुठल्याच लिक्विडने पुसत नाही, फक्त जस्ट नॉर्मल त्याच्यावरून ड्राय कापड फिरवते. जरी त्याच्यावर बोटं बिटं उठली ना तरीसुद्धा मी त्याच्यावर स्प्रे वगैरे मारायला जात नाही, कारण स्प्रे मारला, पाणी लावलं तर TVची जी स्क्रीन असते ती खराब होते. तर त्याच्यामुळे टीव्हीच्या मेन स्क्रीनवर मी काही मारत नाही. साईडनी जी त्याची जी चौकट आहे ना टीव्हीची, ती मी पुसून वगैरे घेत असेल किंचित थोडंसं ओलं कापड करून, पण मेन स्क्रीनला मी हात लावत नाही, कारण ऑलरेडी अगस्त्यमुळं हा टीव्ही एकदा फुटलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना मी मागे शेअर केलेलंच होतं. तर त्यावेळेला अक्षरशः ते 25,000 रुपये देताना ना माझ्या डोळ्यात पाणी येत होतं की का मी हे पैसे देते या टीव्हीला अननेसेसरीली. हातून अगस्त्यच्या सहज फुटला आहे हा टीव्ही. आणि तो तेव्हा 8 महिन्याचा होता मला वाटतं, आणि 8-9 महिन्याचा होता, आणि काय तो उद्योग झाला होता, बापरे बापरे. आणि त्याच्यामुळे तेव्हापासून आम्ही खूप टीव्हीची काळजी घेतो. हा समोर जो टेबल दिसतो ना तुम्हाला, त्याच्यावर जे पिंक कलरचं कापड टाकलेलं आहे, तो कंटिन्यू तिथं तो टेबल लावलेला असतो. मी खरं ते छान दिसत नाही, पण आता काय करणार, आपल्याला ऑप्शन नाही. टीव्ही समोर काही ना काहीतरी लावायलाच लागतं, नाही तर तो सरळ घुसतो आणि त्या टीव्हीवर आहे ना काहीतरी फेकून मार. त्याचा अजून पण तेच चालू आहे, काहीही घेतो खेळणी आणि तो तिथं फेकून मारतो. तर त्याच्यामुळे खूप भीती वाटते. तो टेबल ना तो आता त्याला सरकवायला सुद्धा यायला लागलेला आहे, तर त्याच्यामुळे तो स्वतः ओढतो, तिथं खाली जातो, काही ना काहीतरी काढतो त्या खालच्या ड्रॉवरमधून, आणि खूप भीती वाटते ती टीव्हीची. खरंच अजून ना एखाद्या वर्ष त्याला व्यवस्थित कळेपर्यंत ना खूप रिस्क आहे. त्याच्यामुळेच ना फिश टँक घ्यायला सुद्धा मला खूप म्हणजे काळजी वाटत होती, पण फिश टँकचं पण असं सगळे योग जुळून आले, तर त्याच्यामुळे तो फिश टँक आला. आणि अजून तरी अगस्त्य एवढा काही त्रास देत नाही फिश टँकच्या बाबतीमध्ये, जास्त जातो तिथं थोडाफार हात वगैरे मारतो, पण जास्त असं नाही. आणि इथं आलेलं आहे बघा, शैतान का नाम लिया और शैतान हाजीर.
खाली. या. U U आया. U U आया. U U U U आया. U U आया. U U आया. U U U U U U.
ए सोडलं.
आता इतकं बोलायला लागलाय ना तो, मनाने आहे ना काही ना काहीतरी आपल्याला प्रत्युत्तर देतो. म्हणजे आपण कुणी म्हणजे रस्त्यावरचे येणारे जाणारे म्हणा, शेजारचे पाजारचे म्हणा, त्याला काही बोलायला गेले ना की त्याचं प्रत्युत्तर तयार असतं खूप वेगळ्या पद्धतीने. म्हणजे तो ना काय आन्सर देईल ना आपण इमॅजिन पण करू शकत नाही. म्हणजे अगदी असं काही वायफट बोलत नाही तो, सेन्सेबलच बोलतो, पण खूप छान बोलतो. आणि असं घरामध्ये ना काही ना काहीतरी त्याची बडबड बडबड चालू असते, तर त्याच्यामुळे ना मला ते त्याचं बोबडं बोबडं बोललेलं तर खूप म्हणजे मजा वाटते ऐकायला. आणि प्रत्येक वाक्य त्याला असं पूर्ण वाक्य बनवतो, छान आता बोलायला लागलेलं आहे पूर्ण वाक्यामध्ये. तर आता कारण तो 2-2.25 वर्षाचा झाला आहे ऑलरेडी, तर बोलायला तर आलंच पाहिजे आता. आणि इथं बघू शकता सिलिंग वगैरे सगळं मी जे काय आहे ना ते सुद्धा मी झटकून वगैरे घेत आहे. ॲक्च्युली थोडंसं उलटं झालं माझं, मी पहिलं TV unit साफ केलं आणि नंतर सिलिंग झटकायला घेतलं. तर हे उलटं झाल्यामुळं काय झालं, सिलिंगची जी काही कचरा आहे ना परत त्या TV युनिटवर पडला. मला ना दोनदा TV unit पुसायला लागलं. कधी कधी म्हणतात ना आपण घाई गडबडीत जातो करायला, पण आपलं आपल्यालाच कळत नाही की कुठून सुरुवात करावी, कारण पसारा आणि गोंधळ आणि घाण इतकी असते ना कधी कधी की कुठून सुरुवात करावी हेच कन्फ्युजन होऊन जातं. आणि दरवेळेला ना मला सवय आहे की एव्हरी संडेला वगैरे म्हणा जेव्हा आपण वेळ मिळेल तेव्हा फक्त TV unit मी जास्तीत जास्त फोकस करून क्लीन करत असते. आणि त्याच्यामुळे ना जशी मी सुरुवात केली हॉलमध्ये आल्यानंतर तसं मी ते TV युनिटकडेच घुसले साफ करायला. हे बाकीचं भिंती भिंती झटकायचं हे माझ्या डोक्यातूनच निघून गेलं. आणि मग त्याच्यानंतर TV unit साफ झाल्यानंतर मग हे माझ्या लक्षात आलं की अरे बापरे, जाळ्या वगैरे किंवा भिंती झटकायच्यात नुसत्या. जाळ्या तर शक्यतो नसतातच, मी होऊनच देत नाही, काही ना काहीतरी वरच्यावर असे लगेच लगेच हे फिरवत असते मी हा दांडा. आणि फक्त ना भिंती झटकून घ्यायच्या होत्या, कारण माझा हा रंग एवढा खराब झालेला आहे ना, म्हणजे पूर्ण असं पापुद्रे अक्षरशः उडलेले आहेत. पण यावर्षी मी थांबलेली आहे रंगाचं, कारण अगस्त्यला अजून काही समजत नाही आणि त्यामध्ये मी त्या गोंधळामध्ये मी रंगाचा राडा कुठं काढू, तो लहान आहे. कारण रंगाचा राडा काढला म्हणजे तो जो वास असतो रंगाचा किंवा ते घासणार भिंती, ती घासलेली घाण खाली पडणार, नाकातोंडात जाणार, सर्दीचा कार होणार. आणि सानवीची शाळा पण चालू आहे आणि क्लायमेट एवढं खराब आहे आणि एवढ्या पावसा पाण्याचं कुठं ते रंगाचं काम काढायचं, आपलं सामान कुठं ठेवणार, भांडी कुठं घासणार, भांडी कुठं बाहेर बाजूला काढून ठेवणार. पावसाचं तर शक्यच होत नाही. जागा भरपूर आहे मागं माझ्या पार्किंगमध्ये तर भरपूर जागा आहे, सगळं सामान मी तिथं तात्पुरतं ठेवू शकते. पण म्हटलं की नकोच आत्ता ह्या वर्षी काढायला. आणि बाकीचे सगळे जे काय होतं ना छोटं मोठं घरामध्ये फुलं, परत त्याच्यानंतर फ्लॉवर पॉटमध्ये जे जे काय गवतं बिवतं काय काय होती ती सगळी मी ती सुद्धा वॉश करून काढली. आणि त्याच्यानंतर मी आणि सानवी आहे ना गणपतीचं डेकोरेशन आणायला मंडईमध्ये गेलो.
तर आम्ही आलेलो आहे मंडईमध्ये गणपतीची खरेदी करायला. दुपारी दिवस आम्हाला भेटलेला आहे, उजाडलेला आहे, वेळ भेटलेला आहे.
काय घ्यायचं बघ, कशाला
आपल्याला कुठं नाहीये.
समोर आहे की त्याच्या चैन मध्ये
दाखवते ना. नाहीये. अरे छोटासा आहे. कुठे?
चैन मध्ये इथं असतं डेकोरेशन दरवेळेला.
बघ ना किती फ्लूटवाले.
हम्म हम्म. सानवीच्या शाळेत आहे ना दरवर्षीचा हा प्रॉब्लेम आहे, नेमकं गणपतीमध्येच एक्झाम ठेवतात. त्यांच्या प्रिन्सिपलला सुद्धा मी एकदा रिक्वेस्ट केली होती की गणपतीमध्ये प्लीज तुम्ही एक्झाम ठेवत नका जाऊ, पण त्या म्हटल्या की तुम्हाला आम्ही गणपती बसायच्या दिवशी तर सुट्टी देतो ना, बस तेवढं सफिशियंट आहे. तर आता काय बोलणार आपण, काहीच बोलू शकत नाही, कारण तिची एक तर पडते कॉन्व्हेंट स्कूल आणि जास्त सणांना वगैरे काही सुट्ट्या नसतात. फक्त त्यांच्या सुट्ट्या कधी असतात, डिसेंबर नवीन वर्षाला आणि क्रिसमसच्या वेळेला भरपूर मोठी सुट्टी असते, एक महिन्याची सुट्टी असते आणि दिवाळीला सुद्धा 10-15 दिवसांची सुट्टी असते. तर आता गणपतीला वगैरे ते वगैरे तिला तर सुट्टी नव्हती, गणपती फक्त बसायच्या दिवशी सुट्टी होती. तर त्याच्यामुळे आरास करणं, डेकोरेशन करणं ह्या सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यातच नव्हत्या की कुठं त्याला एवढा वेळ वाया घालवत बसायचा. कारण अभ्यास घ्यायचा आपण, त्या अगस्त्यकडे बघायचं का ते डेकोरेशन बघायचं, आणि अगस्त्यचं काय खरं नाही, तो ठेवतोय की नाही डेकोरेशन हे सुद्धा मला शंका होती. पण त्याच्यामुळे मग मी ठरवलं की आपलं जे काय आहे ते रेडीमेडच आपण सेट घेऊया. आणि हडपसरमध्ये ना भाजी मंडईच्या पुलाखाली ना खूप छान असे रेडीमेड डेकोरेशन्स अवेलेबल असतात, जरा थोड्याशा बऱ्यापैकी कमी पैशामध्ये. तर तिथं जाऊन आहे ना मी ह्या सेटपैकी आहे ना, आणि हे इको फ्रेंडली आहेत, आपला जो नॉर्मल पुठ्ठा असतो ना पुठ्ठ्यापासून बनवलेले आहेत हे, तर इको फ्रेंडली घ्यायचं मी असं ठरवलं होतं, प्लास्टिक वगैरे काय वापरायचं नाही जास्त. आणि छान असा सेट मस्त मिळाला. पण प्रॉब्लेम असा झाला की त्याच्यामध्ये जी लाईट आहे ना, मेन जो शो आहे त्याचा त्या लाईटने आहे, आणि नेमकी ना 2 दिवस झाले गणपती बसून आणि त्याच्यानंतर लाईटच त्याची बंद पडली. पण असं काम वाचलं आमचं, जास्त डेकोरेशन आम्हाला करायला नाही लागलं. पण जे बेसिक डेकोरेशन आहे ते तर करायलाच हवं, तर त्याच्यामुळे सानवीला मदतीला घेतलं आणि ती एवढी एक्सायटेड होती ना, माझ्या डोक्यात कंटिन्यू अभ्यासाचं टेन्शन चालू होतं की कधी एवढा पोर्शन होणार, कधी एवढा पोर्शन होणार. आणि तिचं एक डोक्यात होतं की आपण डेकोरेशन करूया, आपण डेकोरेशन करू. तिला डेकोरेशनचा उत्साह आणि मला अभ्यासाचा उत्साह, आमचं असं दोघींचं क्रॉस चाललं होतं. तर तिला म्हणलं होतं की तू काही डेकोरेशनच्या भानगडीत पडू नको, मी माझं करते. पण तरी पण लहान मुलांना खूप उत्साह असतो ना, आणि अशा सणासुदीला तर जास्त उत्साह असतो, गणपती म्हणा, दिवाळी म्हणा. आणि कसं जेव्हा लहान असतात तेव्हा एवढं काही त्यांना इंटरेस्ट नसतो, त्यांना खेळण्याच्यामध्येच ते लोक गुंग असतात. पण आता जसं सानवी आता मोठी मोठी होत चालली ना, तर तिला पण कळतं की हां आपल्याला मम्मा आपल्या घरामध्ये गणपती येणार, चल ना चल ना. ती स्वतः इंटरेस्टेड आहे आता डेकोरेशनमध्ये म्हणा, त्या गणपती आणण्यामध्ये. तर त्याच्यामुळे म्हटलं की ठीक आहे जाऊ दे चला, आपण अभ्यासाच्या नावाखाली आपल्या आपल्या सणांशी का कॉम्प्रोमाइज करायचं, तो पण आनंद आपल्या मुलांना घेता आला पाहिजे, त्यांना पण सगळ्या गोष्टी अनुभवता आल्या पाहिजे. आणि आपले सण आपणच करायचे नाही तर कोण करणार. आणि आपली पुढची जी पिढी आहे, आपली जी मुलं आहेत त्यांना ह्या गोष्टी माहिती पडल्याच पाहिजे, म्हणजे ते सुद्धा त्यांच्या लाईफमध्ये पुढे जाऊन आपले जे सणवार आहेत, ती जी संस्कृती आहे ती पुढे घेऊन जाऊ शकतील. तर त्याच्यामुळे मग मी तिला म्हटलं की ठीक आहे जाऊ देत, चल सगळा अभ्यास वगैरे कंप्लीट करूया आणि मग आपण थोड्या वेळामध्ये लगेच अर्धा एक तासामध्ये डेकोरेशन कंप्लीट करू. तर अर्धा एक तास कुठं खूप जास्त वेळ लागला ते डेकोरेशन करायला, पण असो आता एक वर्षातून एकदाच येणार आहे गणपती म्हटल्यानंतर ते काही आपण टाळू शकत नाही. तर त्याच्यामुळे जे बेसिक डेकोरेशन आहे ते मी केलं मागच्या बाजूला, आणि टेबलावर जे आहे ना तर तो जो रेडीमेड सेट आणला होता ना तोच मी लावलेला आहे. पण खरं सांगू तुम्हाला ना, सिम्पल साधं डेकोरेशनच खूप छान वाटतं. खूप जास्त बटबटीत डेकोरेशन केलं ना, खूप सारी फुलं, खूप सारी वेगवेगळ्या माळा, ते अगदी खिचडी दिसते, त्यात तो गणपती तर दिसत पण नाही. तर मला असं वाटतं ना की जेवढं तुम्ही साधं सिम्पल डेकोरेशन ठेवताल ना अगदी 2-4 वस्तूंनी, तर त्याच गोष्टींचा लुक एवढा भारी येतो ना की जास्त तुम्हाला काही लावायची गरजच पडत नाही. आणि इतकं प्रसन्न वाटतं ना की देवाच्या मूर्तीकडे जास्त फोकस जातो, नाही तर ते उगीच सगळं भरभरून टाकतोय टाकतोय आपण, माळा लावतोय, फुलं लावतोय, सगळं प्लास्टिक प्लास्टिक यूज करतो, तर ते ना खरंच खूप जास्त विचित्र वाटतं. तर त्याच्यामुळे मी पण सगळ्यांना सजेस्ट करेल की इको फ्रेंडली जेवढं थोडक्यात थोडं सिम्पल डेकोरेशन करता येईल ना तेवढंच ठेवा. आपलं मेन आहे गणपती बाप्पा, त्याच्याकडे सुद्धा लक्ष तर गेलं पाहिजे ना, का नुसतं ते डेकोरेशनच बघून घ्या असं जास्त पण नाही बरोबर वाटत. तर असं ज्याची त्याची चॉईस आहे. फायनली मी फक्त एक माझं मत मी मांडलं इकडं.
तर आजच्या व्हिडिओमध्ये ना आम्ही गणपतीची तयारी कशा पद्धतीने केली, डेकोरेशन कशा पद्धतीने केलं आणि जी काही पूर्वतयारी आहे ना ती म्हणजे साफसफाई असू दे, डेकोरेशन असू दे, हे सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये मी कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे. हा असं म्हणता येईल की हा गणेशोत्सवाचा हा पहिला पार्ट आहे, पूर्वार्ध आहे असं म्हणता येईल आजच्या व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये बघता येतील. नेक्स्ट पार्ट जो येईल ना तर तो गणपती बसायच्या दिवशीचा असणार आहे, तर त्याच्यामुळे नेक्स्ट येणारा पार्ट पण बघायला विसरू नका. तर आता तुम्ही म्हणाल की ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे मला असं कधी कधी होतं ना की बापरे देवाने काय मला फक्त काय एवढं सगळ्या गोष्टी हँडल करायलाच बनवलं आहे का काय, मला असं कधी कधी वाटतं. मला आहे ना म्हणजे माझा टाईम मॅनेजमेंट चुकतो का, मला कामं जास्त चार बाजूने चार दिशेने येतात हेच मला समजत नाही. आली ना एवढ्या चारी बाजूने मला सगळा कामाचा वर्कलोड येतो ना की बस म्हणजे मला काही समजतच नाही. आणि म्हणजे बघा ना, एका बाजूला सानवीची फर्स्ट टर्म एक्झाम म्हणजे मोठी एक्झाम होती तिची, असं पण नाही की छोटी मोठी चाचणी परीक्षा आहे असं पण नाही, फर्स्ट युनिट टेस्ट होती. त्याच्यानंतर गणपतीचा हा उत्सव, त्याच्यामध्ये मग माझं जे दळणं वगैरे येतात माझ्याकडं त्यांची घाई असती होती. आणि पिठाच्या गिरणीला आहे ना मी तर अक्षरशः हाफ डे दिला होता, कारण ज्यांचे कोणाची दळणं वगैरे आहे ना त्यांना सगळ्यांना सांगून ठेवलं होतं मी की 8 दिवस जे काय आहे ते तुम्ही सकाळच्या वेळेमध्ये माझ्याकडे दळणं द्या, संध्याकाळी मला जमणार नाही. कारण सकाळच्या वेळेमध्ये सानवी पेपर द्यायला गेलेली असायची, तर त्या वेळेमध्ये मी जेवढं काही दळणं असायचे ना ते मी देऊन टाकायचे. आणि संध्याकाळच्या वेळेला पूर्णतः सानवी शाळेमधून आली की आम्ही म्हणजे अभ्यासाला बसायचो. तर इतका लोड आला होता ना सगळ्या चारी बाजूंनी, काय करावं ना तेच कळत नव्हतं. म्हणजे पसारा घरभर, ती साफसफाई पडलेली होती, अगस्त्यचा सगळा गोंधळ, त्याच्यानंतर सानवीचा अभ्यास. तर कधी कधी ना इतकं गोंधळून जायला होतं ना की असं वाटतं की पहिलं कुठलं काम करू मी, कुठलं काम प्रायोरिटीवर ठेवू, कारण सगळीच कामं प्रायोरिटीवर असतात आणि मी एकटीच पडते की मला सगळ्या गोष्टी मलाच हँडल कराव्या लागतात ना, मला कोणी मदतीला आहे ना कोणाला इंटरेस्ट आहे, सगळ्या गोष्टी मलाच बघायच्या आहे. मुलांच्या पण मलाच बघायच्या आहे, घरातल्या पण मलाच बघायच्या आहे, बाहेरच्या पण मलाच बघायच्या आहेत. तर त्याच्यामुळे मला सगळ्या गोष्टी हँडल करायला लागल्यामुळे ना एवढा लोड येतो ना कधी कधी. पण म्हणजे एक पण आहे की आपण जेवढं स्वतःला बिझी ठेवू तेवढं चांगलं असतं की आपल्या डोक्यामध्ये दुसऱ्या कुठल्याच गोष्टी येत नाही. ते पण आहे की स्वतःला जेवढं जास्तीत जास्त आपण बिझी ठेवू ना तेवढं आपल्याला कुठल्याच गोष्टीचं टेन्शन येत नाही. म्हणजे बाकीच्या पण काही गोष्टी असतात ना प्रत्येकाच्या लाईफमध्ये असतात, त्या त्या गोष्टींचा आपण जर रिकामं असेल ना आपण घरी तर त्या गोष्टींचा जास्त आपण विचार करत बसतो, टेन्शन घेत बसतो. तर त्याच्यापेक्षा आहे ना स्वतःला जास्तीत जास्त कामात गुंतवून घेणं हा सर्वात बेस्ट उपाय आहे. मी सांगते मैत्रिणींनो, तुमच्या पण आयुष्यामध्ये असंच काही असेल ना की खूप साऱ्या गोष्टी डोक्यामध्ये चिंता आहे, काही काही विचार आहेत, तर ह्याच्यावर आहे ना बेस्ट उपाय काहीच नाही. आपण स्वतःचं स्वतःला मनाला समजावणं आणि स्वतःला कामामध्ये गुंतवून घेणं याच्यापेक्षा बेस्ट ऑप्शन कुठलाच नाही आहे.
स्वतःला जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढं बिझी ठेवा. तुमचे जे काही छंद असतील, योगा म्हणा, मेडिटेशन म्हणा किंवा जिम म्हणा, या सगळ्या गोष्टी करत राहा साईड बाय साईड. रिकाम टेकडं आपण बसलो ना की संपलं सगळं. एकतर शरीराला पण आपल्या नाही नाही ते व्याधी लागतात आणि डोक्यात विचार येतात ते वेगळेच. त्याच्यामुळं मला असं वाटतं की स्वतःला गुंतवून घेणं हाच सर्वात बेस्ट उपाय आहे. तर असं माझं इथं ना बऱ्यापैकी सगळं डेकोरेशन झालं होतं आणि आम्ही आहे ना मग बुकिंग करायला गेलो, सानवी आणि मी गणपती, आणि एक छानशी छोटीशी मूर्ती आम्ही बुक केली आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या बाप्पाला घरी आणणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तो सुद्धा व्हिडिओ बघायला तुम्ही प्लीज विसरू नका. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून कळवा आणि हो, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या मैत्रिणींनो आणि सर्वांना पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांनी गणपती मस्त एन्जॉय करा आणि तुमचेसुद्धा काय काय छान छान अनुभव माझ्याशी शेअर करा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. बाय.